ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, दादा ऐका, ताई ऐका, काका ऐका, काकू ऐका, आत्या ऐका, मामा ऐका, आजी ऐका, आजोबा ऐका.
अहो पण काय ऐका?
जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा गव्हाणकुंड सादर करीत आहे एक पथनाट्य, महिला सुरक्षा काळाची गरज, महिला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, समाज सुनो मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज, समाज सुनो मेरी आवाज. समाज के लिए जरूरी है मेरी आवाज, मेरी आवाज. समाज के लिए जरूरी है मेरी आवाज, मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज, घर घर पहुंचे मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज, घर घर पहुंचे मेरी आवाज.
अहो पण आपल्या घरातील मुली तर सुरक्षित आहे, मग या नाटकाची आपल्याला गरज काय?
तुम्ही आधी हे ऐका.
आजच्या बातम्या. कोलकाता येथील आरजी कर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर अत्याचार व तिची हत्या. बातमी दुसरी. बदलापूर येथे लैंगिक प्रकरण. शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने केले दोन चिमुरड्या मुलींचे शोषण. धन्यवाद.
पाहिलं, याच कारणाने आपल्याला आज हे पथनाट्य पाहायचं आहे. खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी.
अठराशे सत्तावन्नची झाशीची राणी आपण सर्वांनीच पाहिली असेल. आज बघूया आजची राणी व तिची कहाणी. प्रसंग एक.
ए भावा, वहिनी आली बघ, वहिनी, वहिनी आली बघ, वहिनी.
ए चल, येशील का माझ्या बरोबर?
किती वेळा सांगितलं, आवडत नाहीस तू मला.
काय चाललंय तुझं?
किती वेळा सांगू? अरे भावा, सगळ्या कॉलेज समोर मारलं तिने तुला, तुझी सारी इज्जत घालवली. ती तुझी नाही तर कोणाचीच नाही झाली पाहिजे. चल धडा शिकू. हे घे, जाळून टाक तिला.
तू पुन्हा आलास?
शेवटचं विचारतो, शेवटचं.
किती वेळा सांगू, जा इथून निघून. आ आ वाचवा मला, आ वाचवा मला, वाचवा.
जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया. जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया.
हे तोंड घेऊन मी समाजात जाऊ त्यापेक्षा तर मी मेलेलीच बरं. पाहिलं, काही चूक नसताना जीव गमावला हो तिने. मुलगी जळते हो भर दिवसा, मुलगी होरपळते हो भर दिवसा, मुलगी जळते हो भर दिवसा, मुलगी होरपळते हो भर दिवसा. प्रसंग दुसरा.
गाडी निघाली, गाडी निघाली, गव्हाणकुंडची गाडी निघाली. गाडी निघाली, गाडी निघाली, गव्हाणकुंडची गाडी निघाली. कधी इकडे वळली तर कधी इकडे वळली, गव्हाणकुंडची गाडी निघाली.
ओ मिस्टर, जरा व्यवस्थित राहा. कधीपासून पाहते, कधी इकडे तर कधी तिकडे.
एवढी धक्काबुक्की चालते मॅडम बसमध्ये.
शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस, नारी कुठेही सुरक्षित नाही. प्रसंग तिसरा. हो एक. किती वेळा सांगितले तुला माझ्या गाडीवर यायचं, पण तू कधीच येत नाही.
हे काय करताय सर? मी तुमच्या मुलीसारखी.
पण मुलगी तर नाही ना.
दूसरों की बेटी का सम्मान करना पाए हो, दूध की बेटी बहन की लाज रखना पाए हो. दूसरों की बेटी का सम्मान करना पाए हो, दूध की बेटी बहन की लाज रखना पाए हो.
माझ्यासोबत असं का घडतं नेहमी? मीच का? मी असा कोणता गुन्हा केला?
कारण तू मुलगी आहेस, मुलगी, मुलगा नाही.
बस झाला, आता किती दिवस सहन करणार? यावर काहीतरी पाऊल उचललंच पाहिजे. आपण आपलं स्वतःच संरक्षण करायला शिकलंच पाहिजे.
नाही राहणार लाचार, बंद करा हा अत्याचार. अशा कितीतरी मुली या नराधमांच्या बळी पडल्या आहेत.
याच कारणामुळे लोकांना मुली नको आहेत, म्हणूनच तर ते जन्मापूर्वीच मारून टाकत नसतील ना.
अहो, मुलीला जन्माला घाला, तिला एक शूरवीर धाडसी वाघीण बन बनवा. बघायची आहे का अशी एक धाडसी वाघीण? तर चला बघूया.
ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते, गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते, भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, रम्यकपर्दिनि शैलसुते, रम्यकपर्दिनि शैलसुते.
अहो, एक वेळ मुलीला नाच शिकू नका, पण स्वतःची रक्षा स्वतः करायला शिकवा. अहो, मुलीला एक वेळ नाच शिकू नका, पण स्वतःची रक्षा स्वतः करायला शिकवा.
धन्यवाद.